नमस्कार, मी निलेश भोईर, तालुका वाडा. आज मी आमचे मित्र श्री शरद फरडे यांच्या अ, वाढदिवसाच्या भेटीनिमित्त इथे आलेलो आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. परंतु त्यांनी एक चांगला उपक्रम आयोजिला आयोजित केलेला आहे. त्यांनी ही श शक्ती भक्तीच्या मा माध्यमातून त्यांनी जो पायी दिंडी सोहळा नि- अ, चालू केलेला आहे, त्याचं हे प्रथम वर्ष, मला वाटतं प्रथम वर्ष आहे. आणि या माध्यमातून ते एक शिव शिवाजी महाराजांचं जागर या पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा या तालुक्यामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये ते राबवण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर माझा या माध्यमातून किंवा या सोशल मीडियाच्या माध्यमातून मला सर्व युवकांना किंवा समाज बांधवांना एवढंच सांगायचं आहे की ह्या शहापूरच्या शिवगर्भभूमीतून तो पायी दिंडी सोहळा जाणारा आहे, तो शिवनेरीपर्यंत जाणार आहे. म्हणजे जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या ठिकाणी जाणार आहे आणि त्या पावन भूमीच तिथे नवीन वर्षाचं स्वागत ते तिथे करणार आहेत, जेणेकरून तिथली माती त्यांच्या प्रत्येकाच्या माथ्याला लावून आपण शिवाजी महाराजांचा रयतेचा राजा, त्यांनी जे काही निर्माण केलं, त्याचे आ- त्याचे संस्कार काय होते, त्याच्या योजना काय होत्या, त्याचे विचार काय होते आणि ते विचार आपल्या समाजाला प्रेरित केले पाहिजे, या नवीन पिढीला हे समजले पाहिजेत. या माध्यमातून त्यांचा हा चांगला उपक्रम आहे आणि या उपक्रमाला मी स्वतः उपस्थित राहणार आहे. तुम्ही सुद्धा मोठ्या संख्येने यावं आणि यांना प्रेरित करावं, यांना यांच्या वाटचालीस पुन्हा शुभेच्छा द्याव्या, जेणेकरून आपला समाज त्यांच्या शिवाजी महाराजांच्या विचाराने प्रेरित झाला पाहिजे, त्यांचे आचार विचार आप- आत्मसात केले पाहिजेत आणि आपल्या समाजाला, आपल्या गावाला, आपल्या तालुक्याला, आपल्या जिल्ह्याला मोठं केलं पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि माझ्या या त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना काही मदत लागेल तर आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. त्यांचा हा कार्यक्रम सतत चालत राहावा असंच एवढी इच्छा प्रेरित करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद. Thank you.